शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाची लागवड कशी केली पाहिजे किंवा त्यासाठी पूर्वतयारी काय असली पाहिजे ते बघणार आहे. पावसाळी ऊसाची लागवड सुरू झालेली आहे नुकतीच, म्हणजे जून जुलैमध्ये पावसाळी ऊसाची लागवड ही केली जाते. जी पाण्यावर आधारित असणारे शेतामध्ये ऊस लावला जातो त्याच्यामध्ये पावसाळ्यातच लागवड केली जाते आणि त्याच्यापासून पुढच्या बारा महिन्यामध्ये म्हणजे एक वर्षामध्ये आपल्याला त्याचं हार्वेस्टिंग मिळत असतं. सोबतच ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा ऊसाची लागवड केली जाते, पण ते पाण्याच्या भागामध्ये, बागायत भागामध्ये केलं जातं. आणि आज आपण बघणार आहे ते जिरायत भागामधलं ऊसाचं उत्पन्न कसं घेतलं जातं किंवा त्यासाठी पूर्वतयारी काय असायला पाहिजे, अगदी कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी तुम्ही जर ऊसाचं उत्पन्न घेत असाल आणि शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि जे शेअर जरूर करा. सोबतच व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आता कुठलंही पीक घ्यायचं म्हटल्यावर सगळ्यात पहिले पूर्व मशागत असते, मग त्याच्या आधी आपण कुठलं पीक घेतलं. आता ह्या शेतामध्ये सुरुवातीला पण म्हणजे याच्या आधी पण ऊसाचंच पीक घेतलेलं होतं आणि ह्या भागामध्ये ऊस जास्त विकला जातो, म्हणजे सगळीकडेच ऊस असतो. त्याच्यामुळे ज्वारी बाजरी गेली तर काय होतं, पक्षी एवढं ताप देतात की म्हणजे काय राहूनच देत नाही, त्याच्यामुळं ऊसाला पर्यायच राहत नाही, त्याच्यामुळं ऊसच इकडं लावला जातो. आणि छोटी धानं पण काय होतं, जास्त क्षेत्र असतं लोकांकडे. आता हा व्हिडिओ माझ्या माहेरचा आहे. लोकांकडे जास्त क्षेत्र आहे म्हणजे चार पाच एकर आणि माणसं कमी, एक दोन माणसं घरात, त्याच्यामुळं शेती करायचं ऊसच सगळ्यात सोपं जातं. चार दोन मजूर लावले की आपल्याला शेती करून घेता येते. आणि बाकीची पिकं जे असतात तरकारी वगैरे त्याच्यासाठी मनुष्यबळ जास्त लागतं, त्याच्यामुळं ऊसाची शेती ही परवडेबल राहते. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे कसं सोयीस्कर राहतं, एकदा लावून दिलं थोडंसं आपण त्याचं खत पाणी वगैरे ते मजुरांकडून करून घेऊ शकतो. म्हणजे घरची माणसं जरी कमी असतील तरी ही शेती करायची फायद्याची ठरते, त्याच्यामुळे ऊसाचीच निवड केली जाते. आता ही जी तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ती ती दोनशे पासष्ट नावाची व्हरायटी ह्याच्या आधी पण तुम्ही बघितलेली आहे आपल्या चॅनलवरती, पण आज आपण डायरेक्ट लाव लागवडीपासूनचं माहिती सांगणार आहे. कारण कसं असतं, सुरुवातीला लागवडीपासून स्टेप बाय स्टेप गेलं तर आपल्याला नक्कीच फायदा होत असतो. डायरेक्ट आपण खताचे डायरेक्ट डोस सांगितले तर काय होतं, त्याच्या आधीच आपल्या मनात शंका राहते किंवा आधी काय राहिलं आहे का आपल्याकडून, आपली लागवड चुकीची झाली का. आता सगळ्यात पहिली गोष्ट, आता लागवडीच्या खूप पद्धती निघालेत. काही लोकं रोप लावतात, काही लोकं म्हणजे एक कांडी लावतात. सुरुवातीला पहिले कसं होतं, एक हातभर कांडी कट करायची आणि डायरेक्ट पाण्यामध्ये तिला पायाने दाबून टाकायची आणि लागवड झाली असा विषय होता. पण आता लागवडीच्या एवढ्या सगळ्या पद्धती निघाल्या, सरी पद्धत आहे, पाटा पद्धत आहे, सारा पद्धत आहे आणि सोबतच बेडवरती सुद्धा लावलं जातं. फक्त एकच डोळा कट केला जातो आणि तेवढाच लावला जातो, त्याच्यापासूनच आपण पंधरा ते वीस ऊसाची अपेक्षा केली जाते. आता खरं बघायला गेलं तर सगळे शेतकरीच आहे, फक्त सांगून आणि पुस्तकी ज्ञानातून तर काहीच होत नाही. लोक म्हणतात किंवा शंभर टन मिळतो, सव्वाशे टन मिळतो. हे काय असतं, हे फक्त व्ह्यूज वाढवायचं काम असतं, ॲव्हरेज काढायचं काम असतं. आणि काही लोकांना निघत पण असेल, पण ते फक्त बोटावरती मोजायसारखं असतं. ही फक्त जाहिरात झालेली. सत्तर सा साठ सत्तर टन ठीक आहे, पण फक्त आवची भाऊ करून पण उपयोग होत नाही, ते निघायला पण पाहिजे, फक्त सांगून पण उपयोग होत नाही. आणि सरासरी लोकांना साठ सत्तर टन निघायलाच पाहिजे तरच परवडतो, कारण वर्षभरातून आपल्याला एकच पीक निघणार असतं आणि त्याचं रेट पण फिक्स असतील, त्याबद्दल विषय नाही. पण काय विषय असतो की तोडणी लवकर नाही झाली तर ते आपल्याला अंगावरती पडतं, कारण वजन कमी होत असतं, ते आतमध्ये फोस होत राहतं, म्हणजे कापसासारखं आतमध्ये त्यात पाणी आटून जातं आणि त्याची क्वालिटी पण खराब होती. त्याच्यामुळं लागवड आणि आपली तोडणी ह्या गोष्टी दोन्ही त्याच्यात किती अंतर आहे ते सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे आपल्याला पावसाळ्यात लागवड करायची असेल तर त्याची तोडणी कधी होणार आहे हे सगळ्यात पहिले आपण फिक्स केलं पाहिजे. आपल्या आसपासच्या भागात तोडणीला म्हणजे आता तोडणी म्हणजे कारखानाच, कारण बियाण्याला एवढं सगळी मागणी नसती, कारखान्यालाच द्यावा लागतो. मग कारखाना आपल्याकडे कोणत्या साईडला म्हणजे कोणत्या साईडला कोणत्या दिवसात येतो हे बघून लागवड केली पाहिजे, मग पावसाळी असो किंवा दिवाळी असो. आता लागवड करताना आपण बघतोय ती सरी पद्धत आहे, म्हणजे डायरेक्ट सऱ्या काढलेल्या काखऱ्या बळीने, म्हणजे मकासाठी जशा काढतो तशाच, आणि त्याच्यामध्ये एक एक टिपरू ठेवून ते मातीने बुजलेलं आहे आणि त्याच्यानंतर पाणी देऊन सॉरी मातीने टिपरू ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती कोंबड खत टाकलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण मशागत करत होतो त्याच्या आधीचं पण सांगते, त्याच्या आधी ऊसाचं पीक होतं मी म्हटले होते, आणि उन्हाळ्यामध्ये मार्च महिन्यामध्ये ऊस तुटून गेलेला होता, त्या ऊसाची कुटी केलेली होती. कुटी करून तो ऊस म्हणजे ते पाचट तसंच कुजत ठेवलं होतं, त्याच्यावरती गोमूत्राची शिंपडणी केली होती, म्हणजे फवारणी केली होती जीवामृतची, आणि त्याच्यामुळे ते का पूर्णपणे कुजलं होतं. त्याच्यानंतर काखऱ्या दोन तीन वेळा रोटावेटर हे सगळं करून त्याच्यामध्ये आपण बळीनी सरी काढलेली, सरी काढून त्याच्यावरती कांड्या हातरून दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर शेणखत आधी सरीमध्ये भरून घेतलं आणि नंतरून असं प्रत्येक कांडीच्या वरती आपण एक मूठभर कोंबड खत टाकलेलं आहे. म्हणजे काय विषय असतो, थंडीच्या दिवसात ते सॉरी पावसाच्या दिवसात लागवड आहे, जास्त कमी पाऊस झाला तर त्याची उगवण क्षमता पण चांगली राहिली पाहिजे. तर सुरुवातीलाच आपल्याला फुटवे जेवढे मिळायचे तेवढे चांगले मिळतात आणि मागं पुढे जर फुटवे झाले तर ऊस आपले बारीक मोठे राहतात, त्याच्यामुळे सगळे सोबत यायला पाहिजेत. त्याच्यामुळं जेवढे आपल्याला जमेल तेवढे फुटवे फोडण्याचा सुरुवातीलाच प्रयत्न केला पाहिजे. आता कोंबड खत टाकल्याच्या नंतर ते बुजवून घेतलेलं आहे आणि बुजवून पाणी देऊन ते आठ ते दहा दिवसानंतर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये उगवलेला ऊस दिसतोय डायरेक्ट. मला डायरेक्ट एवढा डिटेलमध्ये व्हिडिओ नाही काढता आलेला, कारण एवढे दिवस म्हणजे एवढं प्रत्येक गोष्ट लागवडीची वगैरे गडबड असते, त्याच्यामुळं एवढ्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये शेतकऱ्याला नाही दाखवता येते आणि आपण कॅमेरा घेऊन पण नाही फिरू शकत कामाच्या टाईममध्ये. सोबतच ऊसाची लागवड झाल्याच्यानंतर सुरुवातीला जे आपल्याला खतं टाकायचे ते डी ए पी, पोटॅश आणि युरिया हे सगळी खतं आपण मिक्स करून सरीमध्ये टाकून द्यायची पहिल्या पाण्याला, म्हणजे लागवडीत नाही टाकायची, कारण आपण शेणखत वगैरे टाकलेलं असतं. आणि सोबतच आपलं सुरुवातीचं प म्हणजे ह्याच्या आधीचं पीक पण ऊस होतं, त्याच्यामुळे त्याचा पण कुजून बऱ्यापैकी खत आपल्याला मिळणार होतं. त्याच्यामुळं नंतर पहिल्या पाण्यालाच टाकायचं खत. आणि त्याच्यानंतर आपण पहिली ड्रिचिंग वगैरे हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार. हे व्हिडिओ खूप मोठा होऊ राहिला आहे, त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया, कारण मोठा व्हिडिओ झाला की लगेच स्किप होण्याचं प्रमाण जरा जास्त वाढतं. आणि आपला विषय पण लागवडीचा होता, म्हणजे लागवडीपर्यंतच थांबायला पाहिजे. आपण पुढची ड्रिचिंग किंवा खताचं पूर्ण व्यवस्थापन, औषधाचं व्यवस्थापन आणि सोबतच जास्तीत जास्त उत्पन्न वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त आपल्याला आवरेज काढायचं असेल किंवा ऊसाची क्वालिटी चांगली ठेवायची असेल तर काय केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे. आणि त्यासाठी सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागतच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.